सासवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला निमंत्रण दिलं, त्याबद्दल आपण आला आणि सासवड शहराची बोलावण्यासाठी सासवड शहर कार्यकारिणी संदर्भात आपल्याला सर्वांना बोलावण्यात आलेलं आहे. तर सासवड शहर कार्यकारिणीची म्हणजे प्रसिद्धी आज इथं आपल्या सासवड शहरात करत आहे आणि पदवाटपाचा कार्यक्रम हा एक आठ पंधरा दिवसानंतर करण्यात येईल.
बोला. बोला. काय तुम्ही बोला. काय सांगू? सासवड पक्षाच्या नियमाप्रमाणे सगळीकडं मंडल अध्यक्षांची नियुक्ती झाली की त्यांनी खाली सगळ्या नियुक्त्या पक्षाच्या रचनेप्रमाणे करायच्या असतात. त्याप्रमाणे अध्यक्षांनी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करून एक यादी बनवलेली आहे आणि आज आपल्या सगळ्यांच्या मार्फत त्याच प्रसिद्ध करतायत. वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत, वेगवेगळ्या विभागातल्या मोर्चाच्या आहेत, त्यांच्या काही प्रमुखांचेच नाव आज फक्त ते देणार आहेत. उर्वरित जी यादी आहे ती पितृपंधरवडा झाल्यानंतर मग बाकीचे त्यांना जबाबदारी ते त्यांची रचना करतील, त्यांच्या पद्धतीने काम करणं सोपं पडावं त्या हिशोबाने केलेलं आहे नियोजन. अध्यक्ष.
अ, या ह्याच्यात आपण अ, सासवड शहरातले फक्त आता प्रमुख पद म्हणजे जे प्रमुख आत्ता जसे जाहीर होत्यात तेवढ्या जाहीर केल्यात. निमंत्रित सदस्य जे जिल्ह्याच्या बॉडी आहेत ते सर्वांचे एक सेपरेट पंधरा दिवसांच्या ज्यावेळेस आपलं पदवाटपाचा कार्यक्रम आहे त्याच्या आधी एक दोन दिवस आधी आपल्याला जाहीर करून सर्वांचं अ, हे जाहीर करण्यात येतं.
आज सासवड शहरची कार्यकारिणी आदरणीय शहर अध्यक्ष आनंद भैया यांनी डिक्लेअर केली आहे आणि ह्या कार्यकारिणीच्या डिक्लेरेशनच्या वेळेस आपण सगळे पत्रकार बांधवांनी आमच्या शब्दाचा मान ठेवून आल्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद करतो. आणि पुढील ज्या काही उर्वरित कार्यकारिणी ज्या आहेत नावं ती पंधरा दिवसांनी जसं अध्यक्षांनी सांगितलं त्यावेळेस आम्ही डिक्लेअर करू पुन्हा एकदा कार्यकारिणी. धन्यवाद.
रेडी? काल अ, पुणे जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष शेखरजी वडणे, पुरंदर हवेलीचे आमदार संजयजी जगताप, भोरचे माजी आमदार संग्रामजी थोपटे साहेब यांच्या यांनी आपली पत्रकार परिषद काल झाली. परंतु तुम्हाला सर्वांना आज आपली कार्यकारिणी जाहीर कर त्या निमित्ताने आपण सर्वजण आलता, त्याबद्दल एक तुम्हाला सांगतो की आपल्या इथं दोन हजार सव्वीसला खेलो इंडियाची सर्वात मोठी म्हणजे आंतरराष्ट्रीय स्पर्धा होणार आहे. त्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला केंद्रातून भरपूर निधी येणार आलेला आहे. एकशे चौदा कोटी रुपयाचा निधी आपल्या पुरंदरमध्ये आलेला आहे.
असे चार फेज झालेले आहेत. चारही फेजची तुम्हाला माहिती आणि ते पत्र हे झेरॉक्स तुमच्या प्रत तुमच्याजवळ प्रसिद्ध करतो. म्हणजे आपल्याकडे आता आहे ते तुम्हाला देऊन टाकतो.
थोडक्यात माहिती सांगू शकता का?
थोडक्यात आता आम्ही काल होतो ना, तर एक बिवरीपासून चांब चांबळीपर्यंत ते डायरेक्ट आपलं चिवेवाडी घाटात नारायणपूर मार्गे एक हे फेजमध्ये एक आपलं सुपेपासनं काळदरीच्या भागातनं एक आहे. हे दोन आम्हाला फक्त दोनच माहिती, चारीचे चारी आहेत आपल्याकडं. एक तिकडं चांदखेडच्या तिकडे, एक सिंहगडच्या तिकडे सायकल मॅरेथ सायकल मॅरेथॉन आहे. तर हे खेलो इंडिया म्हणून हे आलेलं आहे की बाबा हा कुणाचाही काही ह्याच्यात कशाचाही रोल नाही आहे, हे इंटरनॅशनल स्पर्धेसाठी आलेला हा निधी आहे. धन्यवाद.
बरं, केंद्राकडनं निधी आलाय का महाराष्ट्र शासनाकडनं निधी आलाय?
अजून फक्त हा प्रस्तावना झालेली आहे खेलो इंडियाची, अजून कशात म्हणजे फक्त खेलो इंडिया ह्या संदर्भासाठी हा रूट फायनल झाला आहे. आता ह्याच्यावर निधीचे म्हणजे एस्टिमेट हे ते सर्व निघालेलं आहे. आता ते सर्व केंद्र माहिती आली की तुम्हाला देतो. जी माहिती आली ती तुम्हाला जी आर आणि त्याची प्रत हे तुम्हाला मी देतो.
सोशल मीडियामध्ये आत्ता दोन दिवसापासून ज्या पोस्ट पडत आहेत किंवा काही वर्तमानपत्रांमध्ये बातम्या देखील आज प्रसारित झाल्या, नेमका एकशे चौदा कोटी रुपये जो निधी आलेला आहे तो निधी याबाबत युतीमध्ये काही श्रेयवाद रंगला आहे की काय?
नाही नाही, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनेच, पण भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे आणि त्या ह्याच्यातच आपला खेलो इंडियाचा आपल्या पुणे जिल्ह्याला भाग्य मिळलं की ते पुणे जिल्ह्यात होत आहे. तर ती काल आपली पत्रकार परिषद पण झाली, जिल्ह्याचे अध्यक्ष, दोन माजी आमदार आणि आम्ही सर्व सा अध्यक्ष होतो भोर विधानसभा आणि पुरंदर विधानसभेचे, सर्वांच्या वतीने प्रेस झाली. त्याच्यात आपण सांगितलं खेलो इंडियाचे वतीने हे सगळं जे काय डेव्हलपमेंट होणार हे आपल्याला फक्त खेलो इंडियामुळे आपल्याला भरपूर डेव्हलपमेंट होणार आहे.